एकदा जोरदार दापोलकरांचं प्रेम टाळ्यांच्या माध्यमातून. यानंतर आपण पुढच्या सन्मानाकडे वळतो. अतिशय कठीण अशा परिस्थितीतून ज्यांना आपलं जे आयुष्य आहे हे खऱ्या अर्थानं एक तेजोमय केलं, आज यशाच्या सर्वोच्च शिखरावरती जाण्याचा प्रयत्न आहे. एक धामणवणे, चिपळूण तालुक्यातला धामणवणे सारखा असणारा ग्रामीण भाग आणि त्या ग्रामीण भागातनं ज्या खेळाडूंना आपल्या खेळाला प्रारंभ केला, आपण पाहिलंय की सुरुवातीला गुरुकुल असेल, त्यानंतर आपण पाहिलं वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी यांनी संधी दिली, रत्नागिरी जिल्हा, त्यानंतर आपण पाहिलंय महिंद्रा अँड महिंद्रा या व्यावसायिक संघाकडून त्याला आपण पाहिलं आणि हे करत असताना महाराष्ट्राच्या नजरेत भरला आणि कालांतरानं प्रोच्या माध्यमातून आपण त्याला पाहिलं. संपूर्ण महाराष्ट्रातला सगळ्यात विक्रमी बोली लागणारा खेळाडू आहे, आपल्या सर्वांचा लाडका प्रो कबड्डी स्टार अजिंक्य पवार. मी विनंती करतो आदरणीय सन्मान्य मंगेशजी मोरे सर, आपण आपल्या शुभहस्ते आपल्या लाडक्या अजिंक्यला या ठिकाणी सन्मानित करूया. टाळ्या जेवढे वाजवायचे तेवढे वाजवा, एकदम कडक हटके.
आता कबड्डीचा किंग आमचा अजिंक्य पवार.
व्यावसायिक रंग, व्यावसायिक संघाचा सेंट्रल रेल्वे, सेंट्रल रेल्वे या संघाकडून आपण पाहतो. एक सर्वोत्तम डिफेंडर म्हणून आपण त्याला पाहतो. Thank you, thank you. यानंतर पुढच्या खेळाडूकडे आपण वळतोय. वाघजाईचा असणारा पुढचा शिलेदार, मी जालगावचे असणारे सन्माननीय सरपंच आदरणीय अक्षयजी फाटक यांना विनंती करतो, आपल्या शुभहस्ते आपण हा सन्मान करणार आहोत. या स्पर्धेच्या निमित्तानं नुकत्याच 72व्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेत ज्यांनी रत्नागिरी जिल्ह्याला रिप्रेझेंट केलं, कर्णधारपद भूषवलं, अनेक स्पर्धांमध्ये सातत्यपूर्ण कामगिरी असणारा एक महाराष्ट्राचा असणारा लेफ्ट कॉर्नर म्हणून महत्वाची भूमिका त्याची अनेक स्पर्धांमधून आपण पाहिलेली आहे. प्रोच्या माध्यमातून बेंगाल वॉरियर्स या संघाकडून ज्याला आपण पाहतो तो युनियन बँकेचा व्यावसायिक खेळाडू, आपल्या सर्वांचा असणारा लाडका, शुभमचा सख्खा भाऊ आदित्य शशिकांत शिंदे. मी अक्षय फाटक सर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते आपल्या लाडक्या आदिला या ठिकाणी सन्मानित.